सगळ्यात आधी जे मी बिलकुल पण एक्सपेक्ट नव्हतं केलं, कारण घरात तुम्ही नोटीस केलं असेल, खूपदा असं झालं की मला फाईट करावं लागलं आहे की कोणी माझ्यासाठी स्टँड घेईल. पूर्ण महाराष्ट्र आज माझ्यासोबत आहे, माझ्या पाठीमागे उभं आहे. इथे लागलं राव, इथे लागलं. Thank you so much, धन्यवाद पूर्ण महाराष्ट्राला, संपूर्ण महाराष्ट्राला, ज्यांनी ज्यांनी हे पाहिलं त्या सगळ्यांना thank you, कारण की तुम्ही आणि तुमच्या सपोर्टमुळे आज मला थोडं शांत वाटतंय. आता आपण येऊ मुद्द्यावर. मुद्दा आहे की काय झालं, कसं ते घडलं. मी होती वॉशरूम एरियामध्ये, ठीक आहे. सगळ्यात पहिले तिकडे गेल्यावर मला सांगितलं होतं, आमचा सगळ्यांचा प्लॅन होता की जिकडे nikki असणार, कारण की nikkiला येट ऑलवेज सगळ्यांना माहिती होतं की मी तिला थांबवू शकते, अडवू शकते, तर तिला जाऊन अडवण्याचं काम कोण करणार, तर arya. दोन मुली होत्या, एक तर बीट स्टार्टिंगच्या ह्याच्यात जान्हवी पण असेल किंवा वर्षाताई किंवा कोणी पण, की तिकडे येणार, एक जण मोती उचलणार, मी तिला अडवण्याचं काम करणार, ही होती स्ट्रॅटजी. मग काय झालं की nikki मॅडम तिकडनंच चालल्या गेल्या जेव्हा मी तिला अडवण्याचा प्रयत्न केला, कारण ती तर मोतीजवळच हात ठेवून होती. म्हटलं असं करणार तर मोती कसं घेणार, हात मागे घ्यायचे. हात मागे गेली तसं अरे big boss ही टच करते, म्हणून ती तिकडनं चालली गेली. म्हणजे ठीक आहे, हिच्या मागे मागे जाते, कारण की आपल्या दुसऱ्या लोकांना पण हे डिस्टर्ब करू शकते आपल्या टीमच्या. आम्हाला तर पाहिजे ना की कॅप्टन्सी टास्क आहे, काहीतरी करावं आपण, तिला कसं थांबवावं. कारण जर तुम्हाला आत्तापर्यंत माहिती असेल तर त्या मॅडमला गेम खेळता येत नाही, तिला फक्त कावकाव करता येतं, तिला फक्त बोलता येतं, तिला त्या गोष्टींवर फक्त की अरे कसा मी डिस्ट्रॅक्ट करून लोकांना हा गेम खराब करेल, मॅडमला तेच येतं. आता जेव्हा ती वॉशरूमच्या आतमध्ये आली आणि अंकिता तिकडे उभी होती आणि अंकिता म्हणे की, मी म्हटलं अंकिता थांब, मी आतमध्ये जाते आणि मी वॉशरूम आतमधनंच बंद करते, म्हणजे तू जाऊ शकते, तू फ्री होणार आणि हिच्या शक्तीबाई ही उघडू नाही शकणार. अरबाज तिकडे बिझी आहे, वैभव तिकडे बिझी आहे, वेगवेगळ्या जागेवर सगळे आहेत, मग आता काय करायचं, तर ही धक्का देऊन पाहणार आणि उघडणार नाही. आणि माझ्या डोक्यात होतंच की पहिल्यांदा वॉशरूममध्ये वाजणार, माहिती नाही का, आणि ते झालं पण पहिल्यांदा वॉशरूममध्ये वाजलं, ते मॅजिकचं आवाज, आणि मोदी आमच्याकडे होता, आमच्या हातात आला. Now the second time, आजपर्यंत जर तुम्ही पाहिलं असेल तर गेममध्ये कधीच मी समोरून फॉर नो रिझन व्हायलंट नाही झालेली आहे. मी व्हायलन्सचा आन्सर नाही देत, मी हे नाही म्हणते की जे केलं मी बरोबर आहे. डेफिनेटली मला आतापर्यंत जे मी म्हटलं मी डिनायलमध्ये आहे की हे माझ्याकडनं कसं काय घडलं, हे arya तू nikki नाही आहे. मला याच्यासाठी वाईट नाही वाटतंय, कारण ती व्यक्ती चुकीचीच आहे. तुम्हा लोकांना जर आज तुम्ही आज माझा स्टँड घेताय तर तुम्ही याच्यासाठी घेताय कारण की तुम्हाला माहिती आहे की चुकीच्या व्यक्तीसोबत झालं म्हणून बरोबर आहे.
आता बरोबर आहे की नाही ते मला नाही माहिती. मला फक्त एवढं माहिती आहे की ते माझ्याकडनं नव्हतं व्हायला पाहिजे, कारण arya ती नाही आहे बाबा, ते nikkiचे काम आहे. आणि कसे मग त्या गोष्टींवर मला असं वाटतं की काही आवाज उचलायला पाहिजे होता, जे तुम्ही सगळे करत आहात. I mean thank you की तुम्ही हे करत आहात, कारण आता मी तुम्हाला देते एक्झाम्पल. इकडे लागलं होतं मला नख, फर्स्ट कॅप्टन्सी टास्क होता आणि त्याचे पण क्लिप्स सध्या चालले आहेत व्हायरल, की मी nikkiशी बोलते आहे आणि धक्काबुक्की चालू आहे तिच्याकडनं, आणि त्याच्यामध्ये मी पण तिला पुश करते की धक्का नको देऊ, मी पण पुश करते, आणि त्याच्यात तिने असा इकडे घेऊन असा हात मारलेला, नख लागलेलं, आणि त्याच्यावर मला असं खूपदा वाटलं होतं की काही होणार. मग अजून पुढची गोष्ट, जेव्हा पांघरून मी तिला त्रास देणार होती तिच्या कॅप्टन्सीमध्ये, कारण तिने दिलं होतं माझ्या ग्रुपच्या कॅप्टन्सीमध्ये, अंकिताच्या कॅप्टन्सीमध्ये. तर आम्ही म्हटलं होतं भाई खूप झालं हिचं सहन करून, आता तर सहन करणार नाही आहे भाई, बहुत हो गया बहीण. तर त्या पॉईंटला मला असं वाटतं की त्या पॉईंटला मी जेव्हा पाहिलं की जान्हवी मला ओढते आणि ती त्या पॉईंटला असं मागे होते आणि तिने nikkiनी लात मारली आणि म्हणते की मी फक्त स्वतःला अडवण्यासाठी. सो बरं ठीक आहे, डिटेल्स आपण जाऊ नये. मला फक्त एवढं वाटतं की धक्काबुक्कीच्या चादरच्या खाली तुम्ही हिंसा करता आणि ते चुकीचं होतं. खूप टाईमपर्यंत माझ्या आतमध्ये बॉटल्ड अप इमोशन्स होते. आता मी नाही म्हणत प्रॅक्टिकली तिच्यावर हात उचलणं राईट होतं रॉंग होतं. रॉंग तर मला माझ्यासाठी वाटतं, कारण हिंसा रॉंग होती. पण ते एक इमोशनल वेनी तुम्हाला जे फील झालेलं आहे, तुम्ही जे स्टँड घेता की बरोबर घेतलं, ते तुम्ही याच्याचसाठी घेता, कारण तुम्ही बघत आहे की ती हे स्टार्टिंगपासून करताय सगळ्यांसोबत, ती हे सुरुवातीपासून करते. एंड पॉईंटला मी अशी झाली होती, मला फक्त हे म्हणायचं की तिची मम्मा म्हणते की माझी मुलगी इकडे मार खायला आली आहे का? नाही काकू, पण बाकीच्यांच्या मुली पण मार खायला नव्हत्या गेल्या तिकडे, आम्ही तिकडे मार खायला कोणीच नव्हतो गेलो. माझ्याकडनं जे पण झालं त्यावर मी आल्याबरोबर, अच्छा बरं ते एक मुद्दा क्लिअर करू, मग मी एक काही लिहिलं ते वाचवते. ती आली, तिने धक्का दिला आणि ते फक्त धक्का नव्हता, म्हणजे माझ्या ह्याच्यात होतं मी तिला डोअरच्या बाहेर नेणार आणि पुश करणार आणि दरवाजा बंद करणार, वापस दरवाजा बंद होणार, तर ती येऊ नाही शकणार. त्या पॉईंटला तिला पुश करताना मॅडमनी ॲज ऑलवेज जी तिची स्ट्रॅटेजिकली, तिचं कसं आहे कोणावर हात उचलायचा ना तर आपण स्ट्रॅटेजिकली हात उचलू, म्हणजे पुढच्या व्यक्तीला लागणार पण आणि पुढचा व्यक्ती म्हणू पण नाही शकणार, कारण मी तर म्हणणार की धक्काबुक्कीच झालं. So that is exactly what she does. तिने त्या पॉईंटला पण धक्काबुक्कीत मला इकडे झापड मारली आणि I was like एक सेकंडसाठी मी थांबली आणि माझं रिॲक्शन निघालं, आणि त्याच्या मागचे जे तिचे एवढे सगळे ॲक्शन्स होते, मला I think भाऊच्या धक्क्यावर पण मला कोणत्या तरी म्हटलं गेलेलं होतं की arya तुमचे रिॲक्शन्स असतात आणि nikkiचे ॲक्शन्स असतात. आधीच्या याच्यावर असेल जेव्हा मला काही बोलले होते की अरे काय, पण आता मला जेव्हा म्हटलं ना की घराच्या बाहेर जा, why didn't I से, मी काहीच नाही बोलली की प्लीज मला ठेवा, कारण ते आउट ऑफ रिस्पेक्ट असतं. जर त्यांनी एक डिसिजन बनवलेला आहे, I don't know की ते राईट आहे की रॉंग आहे, पण मला त्या पॉईंटला नव्हतं म्हणायचं की मी बरोबर आहे, कारण मी हात उचलणं पण चुकीचंच होतं. पण त्याचं मिनिंग हे नाही आहे की ती बरोबर आहे, कारण की आतापर्यंत जेव्हा तिने हात उचलला, आतापर्यंत जेव्हा तुम्ही सगळ्यांनी पाहिलाय कोण कोण हात उचलतं तिकडे, कोण हिंसा करतं. मी जर आता स्क्रॅचेस वगैरे दाखवायला गेली ना, माझ्या अंगावर आत्ताही लागलेल्या गोष्टी आहेत की कुठे मला काय झालेलं आहे, काय नाही झालेलं आहे. आणि जाऊ द्या, आता मला सध्या फक्त एक I don't know मी तुमच्यासमोर हे कसं वाचून दाखवू, बट <clears throat> कभी कपड़े फाड़े गए, कभी नोचा गया सरेआम, बात बाप तक चली गई, हम सहते रहे हाय राम. धक्के की चादर तले छुपाई तूने वो हिंसा थी, धक्के की चादर तले छुपाई तूने वो हिंसा थी, जब देते रही तू घाव मुझे तब कहाँ गई तेरी चिंता थी. फिर मैंने भी एक गलती की, तुझे तेरी तरह जवाब दिया. फिर मैंने भी एक गलती की, तुझे तेरी तरह जवाब दिया, मेरे कर्मा ने भी दो पल में मुझसे गलती का हिसाब लिया. पर तेरा भी तो कर्मा है, ये तुझको भी तो मिलना है. और देख रही ये जनता इनको हल्के में तू ले गई, और देख रही ये जनता इनको हल्के में तू ले गई, तू घर तोड़ते रह गई और मैं दिल जीत के ले गई. हे माझे थॉट्स होते जेव्हा मी निघाली तिकडनं big bossमधनं, कारण जे झालं ते झालं. तुम्हा लोकांचा सपोर्ट मॅटर करतो. मी आतमध्ये पण तेच बोलले, माझ्यासाठी ट्रॉफी तुम्ही लोक आहात. मी काय तिकडे याच्यासाठी नव्हती गेली की ओ मला खूप अर्न करायचं आहे, किंवा मी याच्यासाठी नव्हती गेली की बापरे मला फक्त गेम शिकायचं आहे. मी याच्यासाठी गेली होती की मला जनता पाहिजे, माझी लोकं पाहिजे. मला पाहिजे की ॲज अ रॅपर मला ओळखतात, पण ॲज अ ह्युमन मी कशी आहे हे माहिती करून घ्यावं लोकांनी, लोकांना माहिती असावं. आणि ते सगळं माहिती असून तुम्हा लोकांचा मला सपोर्ट आहे, हेच माझ्यासाठी खूप खूप मोठी गोष्ट आहे. Thank you so much माझ्यासोबत राहायसाठी, माझ्या पाठीशी उभं राहण्यासाठी. <laughs> अशाच खूप सगळ्या गोष्टी होत राहणार आहे आयुष्यात आता आणि मला तुमचा सपोर्ट लागणार आहे. राहाल ना उभे? थांबू नका आता, ठीक आहे? जे चालू आहे ना ते चालू राहू द्या. चांगलं वाटतंय तुमचा सपोर्ट बघून.